पहिल्या टप्प्यामध्ये नगरपालिकेचं इलेक्शन होते दुसऱ्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती शेवटी महानगरपालिकेचं होणार आहे आम्हाला माहिती मिळालेल्या त्याच्याप्रमाणे नगरपालिकेचं शेवटच्या टप्प्यातच जेडीपीचं इलेक्शन द्यायचं आणि या दृष्टिकोनातून सगळ्यांना प्रश्न पडला की लोकसभा झाली विधानसभा झाली लोकसभा महिला कधी आले नाही अचानक आज बैठक घ्यायला कशी आली आदर पवार साहेबांनी सुप्रियाबाईनी आणि प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदेसाहेबांनी पाटलांनी ज्या बैठका राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्याच्या झाल्या मागच्या आठवड्यामध्ये त्यात त्यांनी पूर्ण जिल्हाभर फिरायला मला सांगितलं दुसरीकडे केली नाही कार्यकर्ते होते त्यांची कामं मार्गी लावत परंतु आता अधिक त्या पक्षाने मला सगळीकडे करायला सांगितले आणि जबाबदारी टाकलेली आहे म्हणून आज ती बैठकी लागलेली आहे आणि सर्व सूचना ज्या काही राजकीय तुमच्या सगळ्यांच्या मनात अनेक प्रश्न आहेत अनेक चर्चा ऐकतोय आम्ही तुला पेपरच्या माध्यमातून असं काही काही व्यक्ती समोर बोलतोय काही हे कोणत्या आघाडीच्या चिन्हावरती बिलकुल लढणार नाही स्पष्ट सांगितले की सत्तर टक्के म्हणजे कार्यकर्ते काहीच नसतात आणि संकटाच्या काळात पवार साहेबांच्या मार्गे उभा राहिले त्या सगळ्यांना संधी द्यायची काम मूळ तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबांचा पक्ष आहे महाविकास आघाडी बरोबर युती करतो की जे महाविकास आघाडीचे नेते मंडळी त्यांच्या त्यांच्या पक्षावर चिन्हावर लढायचं आहे आम्ही म्हणत नाही राष्ट्रवादी चिन्हावर सेना असेल काँग्रेस असेल त्यांनी त्यांच्या त्यांचं तेन्नावर लढावं योग्यता असेल वाटाघाटीमध्ये जागा कडच्या सगळी असेल काढली असेल असेल सोडून परंतु एक वेगळी आघाडी रजिस्ट्रेशन करायची आहे त्याच्यावर लढायचं आणि पुन्हा इकडे तिकडे उड्या मारायच्या हे होणार नाही एक वेळ आमचं एकही पदाधिकारी निवडून नाही आला चालू परंतु लढा पर देणार आहे आणि नवीन त्यामुळे निश्चिंत आपण लढणार आहे पवारसाहेबांच्या आदेशाने लढणार आहे आणि नवीनपणे निर्माण करण्याचा दृष्टिकोन असतो आदरणीय पवारसाहेब आदरणीय ठोप्रियाबाई श्रीकांत शिंदेसाहेब जयंत पाटील साहेब आणि विजयदाच्या मार्गदर्शनाखाली आपण स्ट्रॉंग स्ट्रॉंगपेल नवीन तरुण कार्यकर्त्यांना प्रत्येक ठिकाणी घ्यायचं काम आपण करणार आहे ले जिल्हा लेवलला मी आख्याचे देतो मी एकटे दे निर्णय घेणार नाही जिल्हाध्यक्षच्या अध्यक्षतेखाली पक्षाने सगळे आजी माजी आमदार खासदार आणि काही सेटचे अध्यक्ष यांची एक कोर कमिटी केलेली आणि काही ज्येष्ठ मंडळी असतील जना गोड अशांची एक कोर कमिटी केलेली ती कमिटी आख्या जिल्ह्यातल्या नगरपालिका जे ड पी पंचायत समिती या सगळ्या इलेक्शनची उमेदवारीची तिकीट फायनल करणार कार्याध्यक्ष आणि जिल्हाध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे इच्छुकांनी आपापले अर्ज पक्षाच्या विध नम्या पाहिजे त्यांच्याकडची सुपूर्द करावी लवकरच जिल्ह्याचा दौरा आम्ही पूर्ण करतो उद्या पूर्णवाडीची बैठक आहे त्यानंतर करमाळा सांगोला बार्शी आणि अक्कलोड पद्धतीने जिल्हाध्यक्ष सेना असेल परत काँग्रेस असेल किंवा महाविकास आघाडीची संलग्न असलेल्या सर्वोच्च पदाधिकाऱ्यांशी चर्चा करेल एखाद्या ठिकाणी समजारी कोण व्यक्ती येणार असेल याचाही आम्ही विचार करू परंतु आमचे आखे राहील की ता ता देवान सरकारच्या विरोधात यांना काम करायचं अशाही आमच्या मध्ये यावं आणि तुमचं परंतु कडवा लाचं काम शरद पवारांचे आणि हा ठाम विश्वास मी तुम्हाला सगळ्यांना देतो तेव्हा खटून जायचं नाही संख्येवर मी अवलंबून राहायच नाही लोकसभेत दिसलेला आहे संख्या कुठं होती काय चमत्कार नाही आज सुद्धा तेच वातावरण आहे आणि आपल्याला लढायचंय शेतकऱ्यासाठी लढायचं आहे विशेष बेकारांसाठी लढायला गोरगरीब जनतेसाठी लढायचे हा लढा उभा करण्याच्या दृष्टीनातून तुमच्या सगळ्यांची साथी जी आम्हाला गरज आहे तुम्हाला शंभर टक्के खात्री आहे सत्ता असून असून तुम्ही पवारसाहेबांवरची निष्ठा कुठं घडवून दिलेली नाही विजयांवरची निष्ठा घडवून दिलेली नाही त्यामुळे आपण लढणार आहोत तयारी लागा बिंदास तयारी लागा सगळ्यांनी काही करून आपण ही इलेक्शन चांगल्या पद्धतीने लढायचे शांत डोक्याने लढायचे एवढं मी तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी आश्वासित करतो आणि नवीन पदाधिकाऱ्यांना आणि तालुका अध्यक्षांना विनंती करतो की जे काही बांधणार ती बंद खुली एकामेकाची कचुरी तुम्ही तर बाहेर येताना सगळ्यांनी इथेच बाहेर यायचं आणि इकडेच बाहेर घ्यायचं खुला व्यासपीठावर कधीही कुठल्याही प्रश्न मांडायचे नाही काय असेल ते बंद करीत काय तुम्हाला बोलायचं बोला आणि तुमची अजून तालुका कार्यकर्णीची बॉडी झाली नाही तुमच्या अडचण त्यांची आम्ही समजू शकतो आता दोन दिवसामध्ये आख्या तालुक्याचे कार्यकर्णी तुम्ही आणि विधानसभा अध्यक्षाने प्रत्येक सेंट अध्यक्ष प्रत्येकाची बॉडी प्रत्येक सेंज आणि नुसतं तालुका अध्यक्षाने ते घरी होत बसला असं चालणार जवळजवळ पस्तीस जेल आहे पस्तीस जर पस्तीस पदाधिकारी म्हणतात तर जवळजवळ हजाराच्या आसपास कार्यकर्त्यांना तुम्ही काम करण्याची संधी उलो करून घेतात त्यामुळे दोन दिवस अजिबात वेळ वाया काम नका सगळ्या नेते मंडळींशी चर्चा करा साहेबांबरोबर राहिलेली साहेबांच्या विद्यार्थी ताल जी माणसं आहेत ताल प्रत्येक गावातल्या कार्यकर्ते चर्चा करा ज्यांना तालुका पातळीवर काम ताल करायचं आहे त्यांना तालुका पातळीवर त्यांना जिल्हा पातळीवर काम करायचं आहे त्यांना जिल्हा पातळीवर माझी आणखी एवढीच राहील किंवा जिल्हाध्यक्षांची आठवडीच राहील किती लेटर पॅड घेऊन घरी बसायचं नाही किंवा स्वतःच्या वैयक्तिक कामासाठी वापरायचं ज्याच्या मागं माणसं आहेत समाजातले काम करायचं आहे अशा लप्त आहे बदल कमी असू द्या तीस निवडायचं सापडत नाही दहाच द्या ती दहा अशी पाहिजे ती शंभर जणांना हलवा लागली पाहिजे या पद्धतीने विनंती करतो सगळ्यांनी मीटिंग संपल्यापासूनच कामाला